वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. उद्या येणारी संकष्टी चतुर्थी जर तुम्ही योग्य पद्धतीने केली नाही तर माघ महिन्याचं हे अद्भुत फळ तुम्हाला मिळणार नाही. हो, बरोबर ऐकलं. आज मी सांगणार आहे अशी पूजा जी तुमच्या आयुष्यातील मोठ्यात मोठं संकट दूर करू शकते. नमस्कार, मी अर्चना, स्वामी सानिध्य या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत या माघ महिन्यामध्ये ही जी संकष्टी चतुर्थी आली आहे, जी माघी चतुर्थी आहे, हिला खूप महत्त्व आहे. यामध्ये ज्या दिवशी संकष्टी चतुर्थी येते त्या ब्रह्ममुहूर्तापासून जी ही व्यक्ती गणपती बाप्पांची, त्या विघ्नहर्त्याची पूजा करतो, मनोभावे त्यांचं नामस्मरण करतो, गणपती बाप्पा त्याच्या आयुष्यातील समूळ अंधकार दूर करतात, संकट दूर होतात, पैसा, ज्या पैशाच्या संबंधित अडचणी आहेत त्या संपू लागतात. मनाला आत्मिक शांतता नाही आहे, सतत बेचैनी, टेन्शन, डिप्रेशन, आता कसं होणार अशी जर काळजी असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. कारण शेवटी मी सांगणार आहे असा एक उपाय जे तुमचं अडकलेलं प्रत्येक काम सुरू करू शकतो, मार्गी लावू शकतो. एवढेच नाही तर त्या कामामध्ये आत्तापर्यंत कोणताही मार्ग, असा प्रकाशाचा एक मार्ग जो असतो त्याप्रमाणे दिसत नसेल तर तो मार्ग तुम्हाला दिसेल, ते किरण तुमच्यापर्यंत पोहोचतील, गणपती बाप्पा तुमच्या कामातील अडथळे दूर करतील. माघ महिन्याचं महत्त्व बघूया, कारण हा महिना खूप छान असा देवांचा महिना मानला जातो. अनेक गोष्टी, घडामोडी या महिन्यात घडत आहेत. तसेच या महिन्यात केलेली थोडीशी भक्तीही हजार पटीने फळ देते. विशेषतः संकष्टी चतुर्थीला केलेली गणपतीची पूजा सर्व दुःखांचा समूळ नाश करते असं सांगितलं जातं. मग आजच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण निश्चित करायचं आहे, कारण हे वर्ष सूर्याचं वर्ष आहे. त्याचबरोबर पंचोपचाराची पूजा करायची आहे. आता ही पद्धत तुम्हाला मी थोडक्यात सांगते. सर्वप्रथम स्वच्छ होऊन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसायचं आहे. दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावला तर अतिउत्तम, नाही जमलं तरी साधा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पांना शुद्ध जलाने स्नान घालायचं आहे. जर मूर्ती असेल तुमच्याकडे तर फक्त पाणी शिंपडा. जर अशी मूर्ती आहे देवाऱ्यात जिला स्नान घालू शकतो तर जरूर पंचामृताचं स्नान किंवा फक्त दुधाने स्नान आणि मग शुद्ध पाण्याने स्नान घातलं तरी चालणार आहे. त्यानंतर जे अष्टगंध आहे तिलक लावायचा आहे किंवा मग शेंदुराचा तिलक, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर फुलं अर्पण करायची आहेत. खास करून लाल फुलं अर्पण करा किंवा पिवळं फुलं अर्पण करा.
याचबरोबर सकाळी सकाळी ही देवपूजा केल्यानंतर धूपम समर्पया म्हणजे धूप किंवा अगरबत्ती समर्पण करायची आहे. दिवा समर्पण म्हणजे ओवाळायचा आहे. त्याचबरोबर साखर, खडी साखर किंवा दूध साखर असा साधासा नैवेद्य ठेवू शकता. लाडू ठेवू शकता, तिळाचे, गुळाचे जे बनवलेले असतात शेंगदाण्याचे, किंवा मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवा आणि मनापासून प्रार्थना करा की हे भगवंता, आजची संकष्टी चतुर्थी हे व्रत जे अनेक जण मागच्या संकष्टी चतुर्थीपासून करत आहेत, कारण अंगारकी चतुर्थी आली होती, मी ते सांगितलं देखील होतं की अंगारकी चतुर्थीपासून आपण संकष्टीचं व्रत धरायचं आहे. 11 संकष्टी किंवा 21 किंवा 5, 7 असा जो काही संकल्प तुम्ही घेतला होता मागच्या वेळेस तो आता पूर्णत्वाला न्यायचा आहे. आता दुर्वा तर सगळेच जण अर्पण करतात गणपती बाप्पांना मनोभावे, पण त्याचबरोबर आजच्या दिवशी शमीपत्र जर अर्पण केलं ना तुम्ही तर असंख्य फायदे मिळतात. त्यातील महत्त्वाचे फायदे 2 म्हणजे काय, तर शनीचा दोष शांत होतो. शनी महाराजांना जे आहे शनिवारी शमीच्या झाडाखाली किंवा घरामध्ये जे रोपटं लावलेलं आहे तिथे जरूर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मग मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. यामुळे साडेसाती, ढय्या, छोटी मोठी पणवती जी शनीची आहे त्यामध्ये तुम्हाला शांतता मिळते, शनीचे दोष शांत होतात, अडथळे दूर होतात, कामातील कोर्ट कचेऱ्याच्या समस्या देखील कमी होतात. तुमच्या बाजूने निकाल लागण्यास 100% तुम्हाला विश्वास प्राप्त होतो, तशा गोष्टी घडतात, तसे मार्ग मिळू लागतात. याशिवाय बेलपत्र जे अर्पण करणार आहोत त्याने काय होतं तर मनाला शांती मिळते. गणपती बाप्पांना बेलपत्र, शमीपत्र हे जरूर अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण केलं मानसिक शांतता मिळते. मग अचानकच जी कामं आहेत अडकलेली ती पूर्णत्वाला जातात, कारण मानसिक शांतता आहे, मनामध्ये कोणत्याही प्रकारची उथलपुथल नाही आहे. जसं एखादं गढूळ पाणी शांत होतं आणि त्यानंतर ते निर्मळ स्वच्छ दिसतं, त्यातील तळागाळातील प्रत्येक गोष्ट दिसते, त्याप्रमाणेच आपलं मन आहे. म्हणूनच मन शांत ठेवण्यासाठी बेलपत्र जरूर अर्पण करा. नकारात्मक ऊर्जा निघून जाते, आरोग्य चांगलं राहतं. ज्यांना ज्यांना आरोग्याच्या तक्रारी आहेत त्यांनी जरूर बेलपत्र अर्पण करा. तिसरी गोष्ट म्हणजे दुर्वा. आता दुर्वा सगळ्यांनाच माहीत आहे, गणपती बाप्पांना प्रिय आहेत, म्हणूनच 21 दुर्वांची एक जुडी बनवायची मी नेहमी सांगते. तिच्या बुडाला म्हणजे देठाच्या साईडला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अग्रभागाला चंदनाचा अत्तर लावायचा आहे. यामुळे राहू केतू शांत होतात, तुम्हाला त्रास देत नाही. मानसिक संभ्रम जो राहू निर्माण करतो त्यातून तुम्ही बाहेर निघता, आयुष्य दीर्घ होतं, घरात सुख समृद्धी येते आणि गणपती बाप्पा सदैव प्रसन्न राहतात. प्रत्येक संकटातून बाहेर काढण्यासाठी हे 3 खास उपाय आज जरूर करायचे आहेत. नाहीये शमीचं रोपटं तर जरूर घरी घेऊन या. फुलांसोबत बेलपत्र जिथं फुलं हार मिळतात त्या ठिकाणून विकत घेऊन या. मात्र गणपती बाप्पांना तुळशीपत्र कधीच अर्पण करायचं नाही. अशा प्रकारे संकटातून बाहेर येण्यासाठी खास उपाय आज जरूर केले पाहिजे. पण एवढंच नाही तर दिवसभर ओम गण गणपते नम, ओम गण गणपते नम हा गणपतीचा बीजमंत्र असलेला मंत्र 108 वेळा जप जरूर करायचा आहे. गोरगरिबांना अन्नदान करायचं आहे किंवा गूळ या जास्तीत जास्त प्रकारात दान करा, गुळाची ढेप वगैरे. यामुळे अडकलेली कामं मार्गी लागतात. इतके चांगले, साधे, सोपे, कुणीही करू शकतं अशा प्रकारचे उपाय मी नेहमी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. फक्त ते उपाय तुम्ही स्वतः केले पाहिजे, त्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये बदल हे तुम्हाला जाणवणार नाहीत. फक्त व्हिडिओ ऐकून सोडून देऊ नका, तर ते उपाय तुम्ही प्रत्येकजण करा. संकटातून मुक्त होण्याची ही एक संधी आहे. मनापासून पूजा करा आणि बघा गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लाभेल. कारण माघ महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी फक्त व्रत म्हणून नाही तर अनेक गोष्टींमध्ये तुम्हाला अडथळ्यातून बाहेर काढणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आपल्या कुटुंबात आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच शक्तिशाली उपायांसाठी स्वामी सानिध्य हे चॅनल कायम तुमच्यासोबत आहे. गणपती बाप्पा मोरया.